परभणी तालुक्यातील पेडगाव गावात शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा केला. यावेळी पेडगाव येथील मोठा मारुती मंदिराच्या परिसरात ग्रामपंचायतीच्या वतीने मानाच्या बैलाची पूजा करून गावातील मुकदमांचा सत्कार करून बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांच्या शेतमित्र मानल्या जाणाऱ्या बैलांची विशेष सजावट करून मिरवणुका काढण्यात आल्या. आज सकाळपासूनच बैलांना उटणे लावून स्नान घालण्यात आले. गळ्यात घंटा, पाठीवर रंगीबेरंगी कपडे व फुलांच्या माळा घालून सजविण्यात आलेल्या बैलांची शोभा पाहण्यासाठी पेडगाव येथील नागरिकांची गर्दी उसळली होती. महिला वर्गाने औक्षण करून बैलांची पूजा केली. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत शेतकरी व तरुणांनी मिरवणूक काढण्यात आले. याप्रसंगी पेडगाव ग्रामपंचायतीचे प्रकाशराव देशमुख, शिवाजीराव देशमुख, संदीप देशमुख, लक्ष्मणराव देशमुख, त्यावेळी उपस्थित प्रतिष्ठित व्यक्ती मा जिल्हा परिषद सदस्य टी एम भाऊ देशमुख, मुंजाभाऊ गायकवाड, तंटामुक्ती अध्यक्ष सुरेशनाना देशमुख, सोसायटीचे माजी चेअरमन प्रतापराव देशमुख, पी एन देशमुख, पेडगावचे सरपंच आशिष हरकळ, माजी उपसरपंच शेख सलमान, ग्रामपंचायत सदस्य विलासराव देशमुख, निखिल मांडे, मोबिन कुरेशी, बाळू खरात, सुहासराव देशमुख, तातेराव वरकड, अनिल असोरे, अभय देशमुख, संजय गायकवाड, प्रशांत हरकळ, हरेश पठाण, शेख खलील, सोसायटीचे व्हाईस चेअरमन विवेक हरकळ, सतीश सुरवसे, करण कांबळे, संजय हरकळ, लक्ष्मण देशमुख, संजय देशमुख, श्रीधर देशमुख, शेख इसाक, सय्यद इब्राहिम आदी मान्यवरांसह गावातील नागरिकांनी उपस्थिती होती.